तर बघा आता हे अतिशय क्रंची आणि असे एकदम सॉफ्ट हे आपले हे असे बिस्किट इथे तुम्हाला दिसत आहे. आणि यात मी काही सोडा, बेकिंग पावडर काहीच टाकलेले नाही आणि गव्हाच्या पिठापासून आपण हे बिस्किट बनवले. तर बघा आता इथे काही मैदा वगैरे नाही, काहीच टाकलेलं नाही आहे. आणि आता बघूया आपण आपले हे बिस्किट कसे झाले आहे ते. आणि पहा खालून पण अतिशय छान असे बेक झालेले आहे आणि गॅसवरतीच मी हे बिस्किट बेक केलेले आहे. आणि बघा आता आतून किती सॉफ्ट आणि अतिशय मऊ असे आपले हे बिस्किट झालेले आहे आणि हे खाताना पण खूप क्रंची वाटत होते. तर बघा आता हे बिस्किट मी कसे बनवले आहे आणि हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी हे बिस्किट कशा प्रकारे बनवले आहे. आणि यात आपण काहीच प्रिझर्वेटिव्ह वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, सोडा नाही, बेकिंग पावडर नाही, इनो नाही, काहीच नाही. आणि अतिशय हेल्दी आपले हे बिस्किट इथे बनवून तयार झालेले आहे. तर चला मग बघूया आपण हे बिस्किट मी कसे बनवले आहे ते. तर आता बघा इथे घ्यायचं आहे आपल्याला 1 कप कणिक. तर आता ही कणिक जी आहे तर हे मी अशी दाबून दाबून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर हा मेजरिंग कप नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जी वाटी असते त्या वाटीने सुद्धा पूर्ण याचं मेजरमेंट तुम्ही घेऊ शकतात. आणि इथे मी कणिक घेतलेली आहे. तुम्हाला जर मैद्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही मैदासुद्धा इथे वापरू शकतात. आणि आता इथे घेतलेले आहे मी 1/4 कप कस्टर्ड पावडर. तर व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे आपली, तर तुम्ही याऐवजी रवा किंवा डाळीचं पीठसुद्धा घेऊ शकतात. तर मी तुम्हाला इथे ऑप्शन देते आहे, तुम्हाला जर हे घ्यायचं नसेल तर तुम्ही घेऊ नका आणि हे मी जसे केलेले आहे तसे तुम्ही हे घरी बनवू शकतात. आणि इथे घेतलेले आहे मी 1/3 कप पिठी साखर. तर बघा आता हे पिठी साखर जी आहे तर हे मी घरीच मिक्सरला बारीक करून घेतलेली होती. आणि आता आपल्याला हे सर्व एकत्र करून चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, यात काही जाळ वगैरे राहिलं असेल, साखरेचे तुकडे असतील, काही गव्हाचे काही असे तुकडे राहिले असतील तर ते आपले हे चाळणीतून निघून जातील आणि आपले बिस्किटं अतिशय क्रंची व्हायला मदत होईल. तर बघा आता इथे रवा मी घेतलेला नाही, रव्याने सुद्धा आपले हे बिस्किट खूप क्रंची होतात. आणि हे जे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे तर याची टेस्ट अप्रतिम लागते. बेकऱ्यांमध्ये कस्टर्ड पावडरचाच उपयोग केलेला जातो, रवा ते फार कमी वापरतात, तर कस्टर्ड पावडरच इथे वापरली जाते. म्हणून मी तुमच्यासाठी आज ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा आता आपलं हे सर्व इथे चाळून झालेलं आहे आणि पहा तसे जाड असे साखरेचे कण इथे शिल्लक राहिलेले आहे, तर ते आपल्याला बाजूला टाकायचे आहे. आणि आता हे आपण जे चाळून घेतलेले आहे तर हे आपल्याला एकजीव करायचं आहे. आणि बघा आता यात मी काहीच टाकलेलं नाही, तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं होतं. तर मी काही baking soda, baking powder, Eno काहीच टाकले नाही. फक्त आता एक हाफ टीस्पून मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे. आणि थोडं आपल्या या बिस्किटांना टेस्ट येण्यासाठी मी इथे मीठ वापरलेलं आहे.
आपण जेव्हा गोड पदार्थ काही बनवतो तर त्यात आपण थोडं मीठ हे टाकायला पाहिजे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला 1/3 कप साजूक तूप. तर बघा आपल्याला हे असं गोठलेलंच तूप इथे पाहिजे आहे. तुमच्याकडे जर पातळ तूप असेल तर तुम्ही थोडा वेळ ते तूप फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ते गोठल्यानंतरच आपल्याला ही बिस्किटांसाठी इथे तूप हे वापरावं लागतं. याने काय होतं, आपले जे बिस्किट असतात तर ते क्रंची व्हायला मदत होते, म्हणून आपल्याला हे असं इथे घट्ट तूप घ्यावं लागतं. आणि आपल्याला एकदम हे तूप यात टाकायचं नाही आहे, थोडं थोडं तूप टाकून आपण याचा असा सॉफ्ट गोळा हा तयार करणार आहोत. तर बघा आता हे सर्व तूप मी इथे वापरून घेणार आहे आणि वरून आपल्याला अजून 1 टेबलस्पून तूप इथे लागणार आहे. तर हे पूर्ण तूप वापरल्यानंतर मी इथे 1 टेबलस्पून तूप अजून घेतलेलं होतं. तर बघा आता आपला हा सॉफ्ट गोळा एकदम झालेला नाही आहे, तर अजून 1 टेबलस्पून मी इथे तूप घेतलेलं आहे आणि हे टाकून झाल्यानंतर मग आपला हा गोळा अतिशय सॉफ्ट इथे तयार होतो. तर बघा मंडळी, तुम्ही आता हे माझं मेजरमेंट जे आहे तर या मेजरमेंटप्रमाणे जर तुम्ही हे बिस्किट घरी तयार केले तर तुमचे बिस्किटसुद्धा अतिशय क्रंची हे घरी तयार होऊ शकतात आणि आपल्याला मार्केटमधून बिस्किट आणायची काहीच गरज नाही. आणि घरी कसे आपण हेल्दी बनवतो, आपण मुलांना खायला देतो, म्हणून आपण घरी जर बनवले तर हे अतिशय हेल्दी आणि हायजीनचा वापर करूनच आपण हे बिस्किट घरी बनवलेले असतात. तर तुम्ही हे बिस्किट घरी नक्की ट्राय करा आणि तुमचे बिस्किट कसे झाले ते मला मात्र सांगायला विसरू नका. तर बघा आता हा सॉफ्ट डो मी इथे तयार करते आहे. तर आता आपला हा डो इथे तयार झालेला आहे आणि आता आपण गॅसवर ठेवलेली आहे एक कढई. आणि बघा आता या कढईमध्ये आपल्याला मीठ वगैरे काही टाकायचं नाही. तर बऱ्याच जणांचे असे मला कॉमेंट्स येतात की ताई तुम्ही खाली मीठ टाकू नका, कारण काय होतं त्या मिठाची टेस्टसुद्धा आपल्या ह्या बिस्किटांना लागते, म्हणून तुम्ही मीठचा वापर करू नका. म्हणून मी आज तुम्हाला विदाऊट मीठ न वापरता तुम्हाला मी इथे बिस्किट दाखवणार आहे. तर बघा आता आपले बिस्किट एकच असे मापामध्ये येण्यासाठी म्हणजे त्याची साईज एकच राहायला पाहिजे, म्हणून आता इथे घेतलेली मी हे टेबल स्पून. तर या टेबल स्पूनमध्ये जेवढं आपलं हे बॅटर बसेल तेवढं आपण ठेवायचं आहे, म्हणजे आपले जे बिस्किट आहेत तर ते एकाच साईजमध्ये तयार होतील. आणि पहा आता हातावर असा गोळा करून थोडं आपल्या हातावर त्याला असे चपटे करायचे आहे. आणि माझ्याकडे एक प्लॅस्टिकचा बाटलीचं हे झाकण आहे, तर त्या झाकणाने मी आता या बिस्किटांवरती अशी डिझाईन काढणार आहे. तर बघा आता अशी छान आपली ही डिझाईन इथे दिसते आहे. आणि इथे घेतलेलं आहे मी केक टीन, तर त्या केक टीनमध्ये आपल्याला हे बिस्किट आता इथे गॅसवरती बेक करायचे आहे. तर अशाप्रमाणे मी हे सर्व बिस्किट आता इथे तयार करून घेणार आहे. तर बघा आता हे थोड्या थोड्या अंतराने मी हे बिस्किट ठेवलेले आहे, आपलं बॅटर अजून शिल्लक आहे. तर आता मी पहिल्या वेळेस एवढे बिस्किट इथे बेक करणार आहे. आणि आता इथे मी थोडे थोडे हे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, तर त्याने पण आपले बिस्किट अतिशय छान असे चवीला लागतात. तर हे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स मी याच्यावरती टाकते आहे. आणि आपण हे अंतराने ठेवायचं कारण असं आहे की आपले जे बिस्किट फुलतात तर ते एकमेकांना चिटकायला नको, म्हणून आपल्याला थोडा थोडा अंतराने हे बिस्किट इथे ठेवावे लागतात. तर आता हे पूर्ण ड्रायफ्रूट्स इथे ठेवून झाल्यानंतर तर बघा, आता वाटीमध्ये मी थोडं दूध घेतलेलं आहे आणि त्या दुधामध्ये आपल्याला 1 चमचा पिठी साखर टाकायची आहे. तर हे जे मिश्रण आहे तर हे मिश्रण आता आपल्याला या बिस्किटावरती थोडं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. तर याने काय होतं, आपले जे बिस्किट असतात तर ते अतिशय क्रंची असे लागतात याच्यामुळे. तर ही स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. तर हे अशामुळे आपल्या बिस्किटांना अतिशय क्रंचीपणा येतो. तर आता हे पूर्ण याच्यावरती मी हे लावून घेणार आहे. तर आता आपली कढई जी 10 मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवली होती ती पण आता प्रीहीट झालेली आहे. आणि आता यात आपल्याला हळूवारपणे आपल्याला हे केकचा जो टीन आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. तर आता आपल्याला हे बिस्किट 20 ते 25 मिनिटासाठी बेक करायचे आहे. तर बघा, आता 20 ते 25 मिनिटानंतरच आपल्याला हे उघडून बघायचे आहे की आपले बिस्किटं कसे झाले ते. तोपर्यंत याला आपल्याला उघडून पाहायचं नाही. तर बघा, एक 20 मिनिट झाल्यानंतर मी एकदा झाकण उघडून बघितलं होतं आपले बिस्किट तयार झाले आहे का नाही. तर थोडे मला अजून ते बेक व्हायचे बाकी राहिले असं वाटत होतं, म्हणून मग मी 5 मिनिट अजून त्यांना बेक केलं. तर बघा किती छान आपले हे बिस्किट इथे बेक होऊन तयार झालेले आहे. तर आता आपल्याला हे बिस्किट गार करून घ्यायचे आहे. तर बघा, आता आपले हे क्रंची आणि कुरकुरीत आणि सॉफ्ट पण असे हे बिस्किट इथे बनवून तयार झालेले आहे. तर बघा, असं वाटणार नाही की आपण हे गॅसवरती बेक केलेले आहे, तर हे ओव्हनमध्ये बेक केल्यासारखेच वाटतात आणि खूप छान असा सुंदर कलर पण आपल्या बिस्किटांना आलेला आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि चला मग आता भेटूया अशाच आपण पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये आणि अशा हेल्दी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि तुम्ही अशा रेसिपी माझ्या पाहत जा आणि घरी नक्की ट्राय करा.